नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या चालू आहे ऑगस्ट महिना आणि या ऑगस्ट महिन्यामध्ये बहुधा लवकरचा जो काय खरीपाचा कांदा असतो त्यासाठी त्या ठिकाणी रोप टाकलं जातं. मग यामध्ये पोळ कांदा असेल, कनेरसर असेल किंवा ज्याला की आपण रांगडा कांदा म्हणतो तोही त्या ठिकाणी असेल. हे रोप तुम्ही जर का टाकला असेल आणि हे साधारण 10-12 दिवसाचं जर झालं असेल, ते उगवून जर आलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक काम करायचं आहे आणि हे काम जर तुम्ही केलं तर तुमचं एकही रोप त्या ठिकाणी सततच्या पावसामुळे मरणार नाही. याशिवाय या रोपाची वाढ जोमदार होईल, व्यवस्थित त्याची गाठसुद्धा तयार होईल आणि रोपसुद्धा त्या ठिकाणी लागवडीसाठी लवकर येणार आहे. सतत जो काय पडणारा पाऊस आहे याच्यापासून सुद्धा हे रोप नेमकं कसं वाचवायचं याची टेक्निक सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, लाल कांद्यापाठोपाठच लेट खरीपाच्या कांद्याची सुद्धा लागवड सुरू होते आणि ज्याला की आपण पावसाळी कांदा असं देखील म्हणतो. मग यामध्ये त्या ठिकाणी पोळ कांदा असेल, रांगडा असेल किंवा कनेरसर असेल असे बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी या कांद्याला म्हटलं जातं. बघा शेतकरी जो काही रोपाचं नियोजन करतो त्यामध्ये कमीत कमी रोपामध्ये जास्तीत जास्त वावर कसं कव्हर होईल याचा तो विचार करत असतो आणि म्हणून हे याच्यासाठी शेतकरी जो काय आहे तो दाट त्या ठिकाणी बियाणं टाकतो कांद्याचं. सोबतच आता हे बियाणं ज्यावेळेस उतरून येतं तर काही कारणास्तव किंवा सततच्या पावसामुळे किंवा बुरशीजन्य आजारामुळं हे जे काय रोप आहे हे त्या ठिकाणी मारायला लागतं आणि शेवटी हे जे काय रोप आहे ते कमी पडतं आणि म्हणून आपलं जे काय वावर आहे ते त्या ठिकाणी पूर्ण कव्हर होत नाही. परंतु व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला अशी एक गोष्ट त्या ठिकाणी सांगणार आहे जी जर तुम्ही तुमचं रोप उगवून आल्याच्या नंतर केली तर तुमचं एकही रोप त्या ठिकाणी मरणार नाही, शिवाय त्या तुमच्या रोपाची गाठसुद्धा व्यवस्थित तयार होईल. बघा आता नेमकं पावसाळ्यामध्ये जे काय बुरशीजन्य रोग असतात याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी रोपांमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि यामुळेच रोपाची जास्त मर होते किंवा रोप पिवळं पडतं किंवा रोपाला पीळ पडतो असे प्रकार त्या ठिकाणी होत असतात. आता याच्यासाठी तुम्हाला एक दाट फवारणी त्या ठिकाणी करायची आहे, ही अतिशय स्वस्त आणि फायदेशीर आहे. आणि मग याच्यामध्ये नेमकी कोणती औषधं फवारायची आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला जी काय फवारणी घ्यायची आहे ती फवारणी तुम्हाला रोप उगवून आल्याच्या नंतर साधारण 10 ते 15 दिवसांनी घेतली तरी त्या ठिकाणी तुम्हाला याचा बेस्ट रिझल्ट मिळणार आहे. मग यामध्ये तुम्हाला जे काय पहिलं औषध घ्यायचं किंवा पहिलं जे काय बुरशीनाशक घ्यायचे ते म्हणजे त्या ठिकाणी रोको किंवा रोकोच्या ऐवजी तुम्ही जर साप जरी घेतलं तरी ते उत्कृष्ट रिझल्ट त्या ठिकाणी येणार आहे. आता तुमच्याकडे जर 15 लिटरचा जर पंप असेल तर याच्यासाठी तुम्हाला 30 ग्रॅम घ्यायचं आणि जर 20 लिटरचा जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 40 ग्रॅम घ्यायचं आहे. आता याच्यामुळे काय होणार आहे की तुमचं जे काय रोप आहे तर त्याच्यामध्ये जे काय बुरशीजन्य रोग आहेत किंवा बुरशीजन्य आजार आहे ते पूर्ण त्या ठिकाणी निघून जाणार आहेत. आता हे जास्त पाणी साठल्यामुळे त्या ठिकाणी या प्रकारचे आजार त्या ठिकाणी येत असतात. बघा यामधलं दुसरं आणि सर्वात पॉवरफुल जे काय औषध आहे ते मुळ्या वाढण्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे, कारण की कांद्याची जर मुळी जर चालली तर कांद्याची वाढ ही त्या ठिकाणी पटकन होत असते. तर यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे ह्युमिक ॲसिड 98% वाला. आता याच्यामुळे दुसरा फायदा असा होणार आहे की तुमची जे काय रोप आहे त्याची गाठ तयार होण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी मदत होणार आहे. बघा याच्यामधलं तिसरं जे काय औषध आहे ते खूप पॉवरफुल टॉनिक आहे आणि याच्यामुळे तुमची रोपांची वाढ तर होणारच आहे, सोबतच तुमच्या रोपांमध्ये हिरवेपणा सुद्धा त्या ठिकाणी येणार आहे. आणि हे जे काय औषध आहे याचं नाव आहे बायोटा एक्स, हे आहे टॉनिक. आता याचं प्रमाण जे काय तुम्हाला घ्यायचं ते त्या ठिकाणी 15 लिटरच्या पंपसाठी 30 ml घ्यायचे आणि 20 लिटरच्या पंपसाठी तुम्हाला त्या ठिकाणी 40 ml घ्यायचे. आता एकत्रित त्या ठिकाणी रोको झालं, ह्युमिक ॲसिड 98% झालं आणि बायोटा एक्स या तीनही एकत्रित जे काय औषध आहे त्याची दाट फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण जमीन भिजतोपर्यंत त्या ठिकाणी करायची आहे. आता बघा, ही दाट फवारणी म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्या समजा एक सारा आहे तर एक साऱ्याला तुमचं जर एक पंप जात असेल तर एका साऱ्याला तुम्ही त्या ठिकाणी 2 पंप घ्यायचे. आता हे जे काय बुरशीजन्य रोग ज्यावेळेस त्यांचा नायनाट होईल त्याच वेळेस तुमचं जे काय रोप आहे त्यावेळेस त्याच्या सर्व समस्या त्या ठिकाणी निघून जातात. दुसरी जी पावसाळ्यामध्ये जी काय महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे पावसाळ्यामध्ये रोपाची मर किंवा रोपाचा पिवळेपणा पडणं हे त्या ठिकाणी सर्वात जास्त घडत असतं. मग याच्यासाठी तुम्हाला अगोदरच काळजी करायची, एक तर तुम्हाला जे काय तुमचं रोप आहे ते त्या ठिकाणी बेडवरती टाकायचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये रोप ज्यावेळेस तुम्ही टाकता तर त्यावेळेस त्याला जे काय बुरशीनाशक आहे किंवा BSC powder आहे यासारख्या पावडर जर का तुम्ही चोळून ते बी जर तुम्ही टाकलं तर नक्कीच तुमचं जे काय रोप आहे त्याला सुरुवातीच्या कुठल्याच काळापासून त्या ठिकाणी त्याला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. शक्यतो तुम्ही बेड तयार करताना ज्या ठिकाणी पाणी साठणार नाही अशी जमीन किंवा पाण्याचा निचरा होणारी जमीन जर का तुम्ही निवडली तर तुमचं रोप हे नक्कीच त्या ठिकाणी सक्सेस होणार आणि तुमचा जो काय कांदा जो काय लागवडीसाठी येणार आहे तो सुद्धा त्या ठिकाणी एकदम छान त्या ठिकाणी येणार आहे.